या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी पोलीस स्टेशन अंतर्गत ग्राम करांडली येथील चोरीच्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या चोरट्यांकडून केशोरी पोलिसांनी चोरलेले सर्व दागिने हस्तगत केलेत. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानं केशोरी पोलिसांनी बेचाळीस हजार रुपये किमतीचे ते दागिने फिर्यादी मूळ मालकास परत केलेत. केशोरी पोलीस ठाण्याअंतर्गत ग्राम करांडली येथील रहिवासी हर्षालू दीपक शहारे यांच्या घरी सत्तावीस ऑक्टोबर रोजी चोरी करून चोरट्यानं बेचाळीस हजार रुपये किमतीचे दागिने लंपास केले होते. या प्रकरणी केशोरी पोलिसांनी अपराध क्रमांक एकशे दोन ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे ऐंशी अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करत स्थानिक गुन्हे शाखेने आरोपी प्रवीण अशोक डेकाटे वय वर्ष अठ्ठावीस यास अटक करून त्यासकडून चोरलेले सोन्याचे दागिने हस्तगत केले होते. हे दागिने फिर्यादीस परत मिळण्याकरता केशोरी पोलिसांनी तात्काळ न्यायालयीन कार्यवाही पूर्ण केली व न्यायालयाच्या आदेशानं सोन्याचं मंगळसूत्र, एक नथ, झुमके व डोरले असे एकूण बेचाळीस हजार रुपये किमतीचे दागिने ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांच्या हस्ते फिर्यादीस परत केले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रताप बाजड, पोलीस हवालदार उदयभान इंदुरकर, प्रेमदास होळी, कैलास राऊत, राहुल चिचमलकर यांनी ही कारवाई केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.